Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Drain. Drainचा मराठीत अर्थ मोरी, नाला, गटार, शक्ती, संपत्ती, वेळ इत्यादीचा ऱ्हास करणारी गोष्ट वाहून जाणे किंवा ग्लास पिऊन रिकामा करणे होत आहे. Drainला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Drain all the oil from the engine. दुसरा वाक्य आहे, The mortgage is a drain on your financial resources. तिसरा वाक्य आहे, All my efforts went down the drain. चौथा वाक्य आहे, Drain and rinse the pasta. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.